M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा बसस्थानकात एस टी तिकीट दरवाढीच्या विरोधात एम आय एम चे आंदोलन. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. महाराष्ट्र शासनाने अचानकपणे एस टी तिकिटाच्या दरात पंधरा टक्के पर्यंत वाढ करून सर्वसामान्य प्रवाशांना आर्थिक धक्का दिला आहे. एस टीचा प्रवास हा वयोवृद्ध, शाळकरी विद्यार्थी, महिलासाठी सुखकर व फायद्याचे मानले जात होते. ग्रामीण भागासह खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणात आजही वाट पाहीन पण एस टी नेच जाईन या तत्वाचा अवलंब प्रवासी करतात. जनतेच्या या विश्वासाला शासनाच्या वतीने तडा देण्यात आला. मागील चार दिवसापूर्वी अचानकपणेच एस टीच्या तिकीट दरात प्रवाशाला सोसणारी पंधरा टक्के पर्यंतची दरवाढ केल्याने ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेचा प्रवास थांबण्याची शक्यता आहे. तरी सदरील भाडेवाढ केलेली तात्काळ रद्द करण्यात यावी, अन्यथा एम आय एम पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात दिला आहे. यासाठी दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी जुन्या औसा बसस्थानकात धरणे आंदोलन करून औसा तहसीलदार मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार, अझहर कुरेशी, शेख नय्यूम, शेख सलीम, शेख मुशीर, हारुणखो पठाण, शेख अफसर, शेख मौला, इस्माईल बागवान यांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहे.
शासनाने अर्ध्या रात्री घेतलेला जे निर्णय आहे त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही एम आय एमच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आंदोलनाचा मागचा उद्देश आहे की अर्ध्या रात्री या सरकारनं पंधरा टक्के तिकीट दरात वाढ केलेली आहे. गोरगरीब जनता सध्या परेशान आहे आणि या सरकारनं चार आणे देऊन सव्वा रुपये माघारी येण्याचा कार्यक्रम केलेला आहे. यासाठी विरोधी पक्ष सक्षम नसल्यामुळे हे आज गोरगरीब जनतेची हाल होत आहे. आणि एम आय एम पक्ष महाराष्ट्रामध्ये फक्त एक आमदार असलेला पक्ष हे विरोध करत आहे. आणि आमच्या विरोधामागचा विषय हे आहे की हे पंधरा टक्के वाढ झालेली तात्काळ रद्द करण्यात यावे आणि जे गो जे गोरगरीब जनतेला त्रास होत आहे ते त्रास दूर करण्यात यावा. आणि अर्ध्या रात्री हे जे निर्णय घेण्यात आलेला आहे परिवहन मंत्री म्हणतात की मला माहिती नाही, अर्थमंत्री म्हणतात की मला माहिती नाही आणि एस टी महामंडळाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी अर्ध्या रात्री पंधरा टक्के तिकीट दर वाढ केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या कंडक्टर भावांचे खूप परेशानी होत आहे. आता आम्ही लातूरला चाललो तर एक स्टेजला दोन रुपये वाढलेले आहेत आणि सहा रुपये चिल्लर कुठून घ्यायचे? तर शासनाने त्याच्यामध्ये दुरुस्ती असते की हाफ तिकीटवाल्याला वीस रुपये घ्यायचं आणि फुल तिकीटवाल्याला पस्तीस रुपये घ्यायचं. कंडक्टर मित्रांची खूप परेशानी होत आहे, जनतेची पण परेशानी होत आहे. हे परेशानी आम्हाला बघवत नसल्यामुळे आज सहा दिवस झाला तिकीट वाढ झालेली आहे. एकाच्या एका कानावर जू रेंगलेला आहे की आपण त्याचा विरोध करावा. त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र सरकारला सरकारला विनंती करत आहोत की त्यांनी ही पंधरा टक्के जी रक्कम वाढ केलेली आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावी. रद्द करण्यात नाही आले तर याच्या उग्र आंदोलन करण्यात येईल, आमरण उपोषण करण्यात येईल. आणि एस टी महामंडळाच्या जे कर्मचारी आहेत त्यांना जे राऊंड फिगर अकाउंट द्यायचे, तिकीट घ्यायचं आहे ते तसे आदेश या महामंडळाने काढावे अशी महामंडळाकडे आम्ही मागणी करत आहोत. विशेषतः चार आणे द्यायचे आणि सव्वा रुपये घ्यायचा. मित्रांनो, कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांना फुकट प्रवास मागितला नव्हता. जे म्हातारे घरी बसलेले या सरकारनं बाहेर काढून त्यांना मारायचा कार्यक्रम केलेला आहे. आणि महिलांना जे शंभर टक्के तिकीट भरून जातो त्या महिलांना पन्नास टक्के तिकिटावर घराच्या बाहेर काढलेला आहे. कारण कुठेही कार्यक्रम असले की महिला म्हणते माझा अर्धा तिकीट मलाच जाऊ द्या. म्हणजे पुरुषांना घरी बसवायचं आणि महिलांना बाहेर काढायचं या सरकारने काम केलेलं आहे. निवडणुकीच्या अगोदर या सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून आपल्या खिशाला कातर लावलेली आहे. आज विचार करा, या ठिकाणी किती पॅसेंजर आहेत, रोज पैसे शासनाला किती गोळा होतात. या अनुषंगाने आम्हाला चाराने दिलेले आणि सव्वा रुपये आमचा घेऊन चाललेला आहे. याची कुठे जर जाणीव व्हावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपला देश हे लोकशाही देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटना दिलेली आहे. आमच्या घटनेच्या अनुषंगाने आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज एम I am पक्षाच्या वतीने हे आंदोलन केलेलं आहे. आपल्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री यांना आमची विनंती आहे की आपण हे तात्काळ निर्णय रद्द करावा. रद्द करून मागच्यासारखंच जे दोन रुपये स्टेजला वाढलेले आहेत ते दोन रुपये कमी करण्यात यावे यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. विशेषतः औसा बसस्थानकाची परिस्थिती नवीन बसस्टँड झाल्यामुळे आणि ते बसस्टँड विशेषतः आदेश न येता चालू करण्यात आलेला आहे. मी डीएम साहेबांना मागं पण सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला त्याची कॉपी द्यावी.
औसा बसस्थानक गुत्तेदारांना तुम्हाला वर्ग सुद्धा केलेला नाही, परंतु आपण बस स्टँड तिथं चालू केला आणि तालुक्यातील जनतेला वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे. या माध्यमातून मी औसाच्या लोकप्रतिनिधींना विनंती करत आहोत की बस स्टँडची दुरुस्ती करण्यात यावी आणि या बस स्टँड जे आहे लातूर जिल्ह्यातील सर्व गाड्या या बसस्थानकातून येऊनच जाव्या, कारण औसा हे ऐतिहासिक शहर आहे. बाहेरच्या बाहेरून जे जातात ते लोकांना खूप त्रास होत आहे आणि प्रवासी प्रवासी एकही सांगत नाही की आम्हाला त्रास होतो, कारण प्रवासी कुठं तर दबलेला असतो आणि सध्या लोक भयभीत झालेले आहेत, कारण हे सरकार मनमानी करत आहे. मनमानी करून तिकीट वाढ केलेली आहे, मनमानी करून सर्व काही गोष्टी करत आहेत, मनमानी करून शेतीमालाला भाव देत नाहीत, सोयाबीनचे खरेदी केंद्र बंद करण्यात येत आहेत, सर्व लोकांना त्रास देण्यात येत आहे. तरी आपण ह्या असल्या काळामध्ये रस्त्यावर येऊन आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही आणि या सरकारला जागा करण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आहोत. तरी आम्ही परत एकदा मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना विनंती करत आहोत की त्यांनी तात्काळ हे
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.